फक्त 5 मिनिटं. आरोग्य मुद्रा आरोग्यासाठी, मनशांतीसाठी आणि निरामय जीवनासाठी. आजची मुद्रा पाठदुखीवरची मुद्रा.
नमस्कार. सृजन योग वर्गातर्फे आपलं सगळ्यांचं हार्दिक स्वागत करते. आपण पाहिलं की सध्याच्या ह्या अनारोग्यपूर्ण जीवनशैलीमुळे किंवा सतत बसून काम करण्यामुळे आणि चुकीच्या आकृतीबंधामुळे आपल्याला पाठदुखीचा सामना करावा लागतो. त्याच्यासाठी आपल्याला करायची असते बॅक पेन मुद्रा किंवा पाठदुखी दूर करण्यासाठी केलेली मुद्रा. प्रथम आपण पाठदुखीची कारणं काय आहेत ती बघू. अतिरिक्त प्रमाणामध्ये काम करणं किंवा एकाच ठिकाणी बराच वेळ बसून काम करणं हे अतिशय महत्त्वाचं कारण आहे. कारण हल्ली IT सेक्शनमध्ये जे सकाळपासून रात्रीपर्यंत कॉम्प्युटरसमोर बसून चुकीच्या पद्धतीने बसून काम करतात, त्यामुळे मानदुखी आणि कंबरदुखी या दोन प्रकारांना त्यांना सामना करावा लागतो. दुसरं महत्त्वाचं कारण आहे की मलावरोध किंवा गॅसेस. पाणी पिताना किंवा खाताना तोंड उघडं राहतं म्हणून तोंड उघडून वरून पाणी पिऊ नका. या गॅसेसमुळे सुद्धा आपल्याला पाठदुखीचा त्रास होत असतो. न खाता भराभर चावणं की पटापटा जेवायचं आहे आणि काम करायचं आहे, किंवा सांगितलं जातं चल पटपट जेव, तर अवकाश जेवायचं आहे म्हणजे मध्ये अवकाश म्हणजे जागा ठेवून आपल्याला जेवायचं आहे, म्हणून जेवण हे शांतपणेच जेवायला हवं. आजकाल आपल्याला दिसतात ही जी कार्बोनेटेड ड्रिंक्स घेतली जातात, म्हणजे पेप्सी, कोक किंवा अशा प्रकारची जी पेय, थंड पेय प्यायली जातात, त्याच्यामुळे सुद्धा पोटाचे स्नायू बळकट होत नाहीत, गॅसेस होतात आणि आपल्याला पाठदुखीचा सामना करावा लागतो. निद्रानाश किंवा भीती, एन्झायटी हे तणावासाठीचं अत्यंत महत्त्वाचं कारण आहे की त्याच्यामुळे सुद्धा कंबर दुखते. जणू काही आपण कसलं तरी ओझं पाठीवर घेऊन जगतोय अशा प्रकारचं जीवन आजकाल जगलं जातं. त्याच्यामुळे हे करू नये, याच्यातनं आपल्याला बरं व्हायचं असेल तर व्यायामाची आवश्यकता आहेच, पण त्याबरोबर आपण जर ही पाठदुखीसाठीची बॅक पेन मुद्रा केली तर आपल्याला त्याचा चांगला फायदा होतो. ही मुद्रा कशी करावी आपल्याला बघायचे. बॅक पेन मुद्रा किंवा पाठदुखीसाठी असलेली मुद्रा. अंगठा, त्याचं अग्र हा तेजाचं प्रतीक आहे, आकाश त्याचं अग्र आणि करंगळी आणि त्याचं अग्र.
तेज, मध्यमा आकाश आणि करंगळी जल या सगळ्यांची अग्र एकमेकाला जुळवायची आहेत आणि बाकीची दोन बोटं सरळ ठेवायची. त्याचवेळी डाव्या हाताची तर्जनी दुमडायची आहे, तिच्या नखावर आपल्याला अंगठ्याने दाब द्यायचा आहे. म्हणजे कॅरम खेळताना आपण सोंगटीला असं जे करतो, या नखावर आपल्याला थोडासा दाब द्यायचा आहे. त्यामुळे आपल्याला ही मुद्रा अशी असेल, उजव्या हाताचा अंगठा, मध्यमा, करंगळी, अग्नी, आकाश, जल आणि डाव्या हाताचा वायूचं बोट म्हणजे तर्जनीचं बोट, त्याच्या नखावर अंगठ्याचा हलकासा दाब. आणि अशा तऱ्हेने ही पाठदुखीची मुद्रा 4 ते 5 मिनिटं करायची आहे. अर्थातच हे असं दाखवलं असलं तरी बोटं आपल्याला हाताचे तळवे आकाशाकडे, तळव्याचा पाठीमागचा भाग गुडघ्यावर, पाठीचा कणा ताठ आणि डोळे मिटून आपल्याला ही 4 ते 5 मिनिटं फक्त ही मुद्रा करायची आहे. पाठदुखीची मुद्रा करताना एक गोष्ट आपण लक्षात ठेवायला पाहिजे की त्याच्यामागे काही सकारात्मक विचार असायला हवा की माझी पाठ सुरक्षित आहे, सुदृढ आहे, माझे स्नायू बळकट आहेत आणि माझं पाठीचं दुखणं हळूहळू कमी होत आहे. अशा विचाराने ज्यावेळेला आपण कुठलीही मुद्रा करतो त्यावेळेला आपल्याला त्याचा लाभ जास्त प्रमाणामध्ये मिळतो. या मुद्रांचा आपल्याला लाभ घ्यायचा आहे, परंतु एक गोष्ट अत्यंत महत्त्वाची आहे की ही आपली पूरक उपचार पद्धती आहे, पर्यायी उपचार पद्धती नाही. त्यामुळे योग्य वैद्यकीय सल्ल्याबरोबर किंवा योग्य व्यक्तीच्या मार्गदर्शनाखालीच आपल्याला या मुद्रा करायच्या आहेत, तर आपल्याला त्याचा चांगला लाभ घेता येईल.
आजच सृजन योग चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा आणि कॉमेंट्समध्ये आपल्या प्रतिक्रिया नोंदवा. चॅनल सबस्क्राईब करण्यासाठी कोणतीही फी आकारली जात नाही. फक्त 5 मिनिटं. आरोग्य मुद्रा आरोग्यासाठी, मनःशांतीसाठी आणि निरामय जीवनासाठी.